मोठी असं होऊन जाते.
हा कमी जास्त होऊन जाईल. गावडीला दूध आला बावीस लिटर दूध आहे त्याला.
बावीस लिटर.
हा हिशोबात गरीब माणूस होता म्हणून हिशोबात देऊन टाकली, फक्त सोळा हजारला देऊन टाकली.
किती? सोळा हजारला.
शेतकरीच होता, गरीब माणूस होता म्हणून त्याच्या तोंडाकडे पाहून देऊन टाकली.
हा का? किती मध्ये दिली?
ते सत्तावीस हजारला दिली.
सत्तावीस हजारला. किती लिटर दूध आहे? तुम्ही किती सांगू राहिले?
आणि पंचवीस सांगितले ते पण सोळाला मागत येते.
गरीब आहे ना?
हा गरीब आहे एकदम. मग बाया माणसांना पिळा कोणी पिळा मग.
ही एक ही गिर गाय.
हे गिर आहे. हो, हिला सात लिटर दूध आहे, गावरान गाय.
हा, हे सात लिटर किती सांगितलं? चांगला बाजार भरतो याच ठिकाणी. तिकडं पलीकडं बैल बाजार असतो आणि इकडं गायींचा बाजार असतो.
बरोबर बाबा, नंतर आवाज दिला का तवा? काय करायचं? मी म्हणलो ना तुम्हाला, मी पंचवीस ते तुम्हाला बावीस केले तुम्हाला. सोळा हा नको नको नको. बरं काय करायचं भाऊ? नाही गावडी मग त्या गावडी कशी आहे? मग गावडी दूध आहे मग गावडीला बी. हा हा त्याचा सौदा चालू आहे.
तिचा सौदा चालू आहे. तुम्ही किती सांगू राहिले?
आम्ही पंचवीस सांगितले ते पण सोळाला मागत येते. मग काय करायचं बा सांग? नाही नाही व्हायचं. मग तुमची इच्छा, आमची काय बलजबरी नाही. गावडी कशी काय?
तुम्ही व्यापारीच आहे ना?
हा व्यापारी.
किती गाय आणल्यात सकाळपासून?
सहा गावड्या आणल्या होत्या भावना.
सहा. आता या दोन राहिल्या काय?
हा अं, सहा गावड्या आणल्या त्या, एक इकली, पाच राहिल्या आता.
पाच राहिल्या.
हम्म.
कुठले तुम्ही?
आम्ही फुलशहराचे, फुलशहरवाडीचे आम्ही
फुलसरवाडीचे व्यापारी. जर कोणाला दुधासाठी गाय पाहिजे असतील तर तुमच्याकडे हमेशा भेटू शकतो.
व्यापारी. भेटून भेटून गावड्या तुम्हाला.
बर, तुमचं नाव काय म्हणले?
अं, सत्तार बशीर शेख.
सत्तार बशीर शेख. तुमचा मोबाईल नंबर द्या.
एकोणनव्वद छप्पन नव्वद नव्वद शहात्तर त्रेसष्ट.
एकोण एकोणनव्वद छप्पन नव्वद शहात्तर त्रेसष्ट.
हा ही गाव, एक गावडी आहे, एक गावडी आणि हे गावडी, ते एक, चार गावड्या राहिल्या फक्त, अं, पाच राहिल्या, पाच.
हिचे किती सांगितले बाजूची?
याचे सांगितले जादा नाही, याचे वर सांगा पंचवीस हजार सांगायचे आणि द्यायचे हिशोबात देऊन टाकू. ते आलं गिऱ्हाईक आल्यावर.
किती वय आहे तिचं?
हे चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा. ही
हे चौथ्यांदा ही बी.
ही बी चौथ्यांदा आहे. किती लिटर दूध देते?
हा हे आठ लिटर दूध आहे याला दोन टायमाचं याला.
सकाळी चार, संध्याकाळी चार.
हा ती बी नाही, त्याला दूध जादा आहे, त्याला दहा लिटर, त्याला पाच पाच लिटर दूध आहे त्याला.
ती बी तसंच पाच पाच लिटर आहे.
हा
हिचे सांगा
याचे सांगायचे तीस हजार रुपये.
किती?
तीस हजार रुपये सांगायचे, द्यायची हिशोबात गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त नाही.
तीस हजार. गाभण आहे का?
मग जांडे जांडेले गावडी, गरीब बी लई.
गरीब आहे ना?
हा गरीब आहे एकदम. मग बाया माणसांना पिळा कोणी पिळा मग गावड्या.
फायनल किती होतील?
फायनली देऊन टाक याला वीस हजार मध्ये देऊन टाकू.
वीस हजार.
हा, वीस हजार मध्ये देऊन टाकू.
अच्छा,
ही एक कारोड ही.
ही एक आहे.
हा, ही कारोड आहे का? हे कारोड दिली.
दिली
हा, हे कारोड दिली.
किती मध्ये दिली?
ही जागा हिशोबात गरीब माणूस होता म्हणून हिशोबात देऊन टाकली त्याला.
किती?
फक्त सोळा हजारला देऊन टाकली गावडी.
सोळा हजारला.
हा, शेतकरीच होता, गरीब माणूस होता म्हणून त्याच्या तोंडाकडे पाहून देऊन टाकली त्याला.
शेतकरीच होता. हिच ही खाली बसेल.
ही बी एक, हे एक द्यायची कुठं का? हिची सांगायची पंचवीस आहे.
गाभण आहे का?
नाही माझे बी जांधाल्याची पार्टी गावडी.
हिचे किती सांगितले?
हिची सांगायची पंचवीस आहे, द्यायची एकदम हिशोबात आहे एकदम.
हिशोबात देऊन टाकता.
गिऱ्हाईक आल्यावर एकदम हिशोबात देऊन टाकू याला.
बर,
आणि एक हे जांधाला आहे, हे पंधरा दिवसाचा जांधाला आहे गावडी.
पंधरा दिवसात जाणार आता.
हा, पंधरा दिवसात नंतर जाणार आहे गावडी. याचं दूध बारा लिटर पिळेल, पण दहाच्या बोलीमध्ये देऊ.
दहाच्या बोलीमध्ये भेटणार.
हा, दहाच्या बोलीमध्ये देऊ.
किती हिचे?
हे तिसऱ्यांदा आपले चौथ्यांदा खाली होईन आता पक्की शेर आता.
चौथ्यांदा.
हा, फक्त खायवातून गेली, चौथ्यांदा खाली होईन.
हा,
बारा दहा लिटर दूध फक्त आहे त्याला.
किती सांगू राहिले?
याचे सांगायला चाळीस आहे. गिऱ्हाईक आल्यावर याला काय कमी वेळा करून देऊन टाकू. दुधाला चांगली ती गावडी.
कमी जास्त. तुमचा मोबाईल नंबर दिला आहे की नाही?
हा, मोबाईल नंबर दिला.
मोठी
हा,
कधी जनली?
याला जाण्याला पंधरा दिवस झाले समजा, महिना पंधरा पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले.
बाजारची गावडी आता एवढं किती सांगते, पण पंधरा दिवस महिना पंधरा दिवसात जाणार आहे.
किती सांगू राहिले हिचे?
हे सांगायला पन्नास हजार रुपये याचे.
पन्नास.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाते.
गावडीला दुधाला बावीस लिटर दूध आहे त्याला.
बावीस लिटर
हा, अकरा अकरा लिटर दूध आहे.
एका टायमाला अकरा लिटर,
हा,
एका टायमाला अकरा लिटर दूध देणारी गाय आहे मित्रांनो. पन्नास हजार सांगितले, त्याच्यात काही कमी जास्त होऊन जातील.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जादा होऊन जाईल.
यांचा नंबर, मोबाईल नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा.
किती गाई आणल्या त्या सकाळ?
गाया चार आणले होते, दोन इकले, दोन आहे.
बरं, व्यापारी आहे ना तुम्ही?
हा हा, पुऱ्या गाया जातीच्या.
सगळ्या जातीच्या गाया भेटतील. बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर द्या.
मुजीब. सत्याहत्तर एकवीस झिरो नऊ बासष्ट बत्तीस बत्तीस.
सत्याहत्तर एकवीस झिरो नऊ बासष्ट बत्तीस. बरं, तुमच्याकडे कधी पण चांगल्या दुधासाठी गाय भेटून जाते.
हा, राहते ना, दोन चार गाई राहते काय.
तर बघा आसपासच्या खेड्यामध्ये इकडं कोणाला गाई पाहिजे असेल.
ही गावरान आहे ना, हिला सात लिटर दूध आहे.
सात लिटर दूध आहे गावराने.
हा, दोन्ही टायमात. ही ही हिचंच आहे कारोड, कारोड गिर कारोड.
हे पिल्लू, हे बच्चा तिचंच आहे, कारोडे.
ही पहिलं रुई सहा दात,
ही सहा दात,
पहिलं रुई.
पहिला रू.
छोडो मामू, छोडा. सहा दात कारोडी. पा हिला घ्या, ही घ्या, ही ही गावरान गाय, सात लिटर दूध.
कोणची?
हिला सात लिटर दूध आहे, गावरान गाय.
हा, हे सात लिटर किती सांगितले याचे?
साधे दीर काढो. तिचे पस्तीस आहे सांगायला.
याचे पस्तीस हजार सांगायला.
हो, सांगायला पस्तीस. पंधरा दिवस झाले जाणायला.
पंधरा दिवस झाले. कमी जास्त होऊन जाते.
हा, दोन पाच इकडे तिकडे होईल ना.
दोन पाच इकडे तिकडे होऊन जाईल. बरं, आमच्या युट्यूब कडून जर कोणी आलं तर त्यांना थोडी सवलत द्या.
हा, देऊ देऊ ना.
कुठले तुम्ही?
लासूरगाव.
लासूरचेच आहे का?
हो, प्रॉपर.
अं, कोणती जातीची?
ही हॉस्टेल आहे.
किती सांगितले?
किंमत सांगाल पन्नास हजार रुपये. पहिला रू आहे, बारा लिटर दूध दिन दोन टायमाला.
पहिला रो. किती लिटर?
बारा लिटर दोन टायमाला.
बारा लिटर.
हो.
ही
ही गाभण आहे, तिसरा आहे झोप आहे, याला सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर दूध आहे.
हा, पंधरा दिवस बाकी आहे.
किती दिवस?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहे.
हो.
हिची किती?
हिचे पन्नास हजार रुपये.
पन्नास. कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल समोर आल्यानंतर.
ही?
ही पहिला रू कारोड आहे.
ही पहिल्या रुपा रोड.
हा, चार करोड आहे.
चार दात.
हो.
हिची किती?
तिचे पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार.
हो.
बर, ही?
हे गाभण आहे, हिचे बेचाळीस हजार रुपये.
ही गाभणच आहे ना?
हा, पहिला रू आहे.
पहिल्या रोज आहे.
हा, हिला पंधरा दिवस बाकी आहे.
हिची किती?
हिचे बेचाळीस हजार रुपये.
बेचाळीस हजार.
हो, होऊन जाईल समोर आल्यानंतर.
कमी जास्त होऊन जाईल. ही पिल्ल आली.
हे जनली रात्री.
ही आज रात्रीच जनली का?
हा,
ही रात्री जनली.
हो, पहिला रू कारोड आहे.
पहिल्या रुचे. दूध किती?
दूध दिन दोन टायमाला आठ लिटर दिन, सकाळी चार संध्याकाळी चार.
सकाळी चार, संध्याकाळी चार.
हो.
हिची किती?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये.
हम्म, होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाते याची.
हो. ठीक आहे, गाभा नाही.
ही ही गाभण आहे.
हा, हिचे चाळीस हजार रुपये, पहिला रू कारोड आहे.
ही पहिल्या रुचे.
हो.
कधी जननी?
हिला आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे.
हो.
ही बी चार आठ लिटर दूध देईल.
आठ लिटर देऊन दोन दोन टायमाला. ही एक पंचवीस टक्के आहे. हा,
हिची किती?
हिचे चाळीस हजार रुपये आहे. हे दोन टायमाला सात लिटर दूध देईन.
दोन टायमाला सात लिटर.
सात लिटर. हो.
आणि ही एक ही गिर गाय.
हे गिर आहे. हो.
हिच पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. हो.
ही अं, काय गाभण आहे का?
गाभण गाभण.
किती वय?
तिसरा.
तिसरं.
हो.
तिसरं. किती लिटर दूध देते?
आठ लिटर दोन टायमाला, सकाळी चार संध्याकाळी चार.
दोन टाइम, संध्याकाळी चार, सकाळी चार. हा, हिची किती फायनल होती?
फायनल एक्केचाळीस इंच शेवट.
एक्केचाळीस फायनल होती.
हो.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
सत्तर एकाहत्तर सत्तर सत्तर
सत्तर एकाहत्तर सत्तर एकाहत्तर परत सत्तर पन्नास पन्नास सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
सत्तर पन्नास पन्नास. हो, सत्तर
ओके. तर बघा मित्रांनो, चांगल्या गाय यांच्याकडे हमेशा राहतात, व्यापारी आहे.
व्यापारी.
आणि हमेशा तुम्हाला जर चांगल्या दुधासाठी जर गाया पाहिजे असतील तर या भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती सांगितले तिची?
ती दिली भाऊ.
दिली?
हा, आत्ताच आला, ही नोट दिली आता.
आत्ताच झाला सौदा ना? हा का? किती मध्ये दिली?
ते सत्तावीस हजारला दिली.
सत्तावीस हजारला.
हा, तिला आता दहा लिटर दूध आहे.
किती लिटर दूध आहे? दहा लिटर आहे.
हा,
एकदम.
हे शेतकरी यांनी घेतली,
कोणी घेतली?
हे भाऊनी घेतली.
तुम्ही घेतली?
हम्म.
काय साठी घेतली ती? दुधासाठीच घेतली. किती मध्ये झालं फायनल मग? सत्तावीस. यांनी किती सांगितले होते? पस्तीस.
पस्तीस हजार सांगितले होते आपण, पण ते शेतकरी आपण शेतकरी, मग सत्तावीस हजार रुपयाला देऊन टाक.
हा हा, जाऊन दे, बरं झालं, काही टेन्शन नाही.
हा.